रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या वतीने ग्राहकांची होणारी ऑनलाईन फसवणूक टाळण्यासाठी जनजागृती आणि विविध योजनांच्या माहितीसाठी राधानगरी येथे महिला बचत गट आणि बँक ग्राहकांचा मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात Bank of India, State Bank of India, Kolhapur जिल्हा बँक आणि IDBI आदी बँकांचे अधिकारी सहभागी झाले होते. यावेळी रिझर्व्ह बँकेचे क्षेत्रीय महाप्रबंधक संदीप कुमार यांनी ऑनलाईन फसवणूक टाळण्यासाठी कोणती काळजी घ्यावी याबाबत माहिती देत ग्राहकांनी सजग राहण्याचे आवाहन केले.
जास्तीत जास्त लोकांना सोशल सिक्युरिटी स्कीम्स म्हणजे वित्तीय समावेशनच्या ज्या योजना आहेत, त्यामध्ये जनधन अकाउंट असेल, वेगवेगळ्या प्रकारचे विमा आहेत, उदाहरणार्थ प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा आणि प्रधानमंत्री सुरक्षा योजना, अशा योजनांची माहिती देणे. त्याचबरोबर वृद्धापकाळासाठी पेन्शन योजना आहे, त्यासाठी अटल पेन्शन योजना ही भारत सरकारतर्फे योजना राबवली जाते. आज या योजनेमध्ये जिल्ह्यातील सर्व बँका तसंच lead bank, bank of India, SBI आणि बँक ऑफ इंडियाच्या आपल्या राधानगरी तालुक्यातील विविध शाखा.
यावेळी विक्रम भिडे, बसवजीत गुहा, संजया खामकर, अक्षय फडजी, श्रीरंग पळणीटकर, अभिजित जाधव, संभाजी कांबळे, रामराव इंगळे, राजेंद्र चव्हाण, मंगेश पवार, विशाल गोंदके, ज्योती सक्सेना आदी बँक अधिकारी, कर्मचारी, महिला ग्राहक उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.